टॉस कोण जिंकला यांचा? HR. काय घेतलं HRने? HRने काय घेतले? फिल्डिंग. बॅट्समन कोण आहे स्ट्राईकला? कोण
Hello hello.
स्ट्राईकला? कोण आहे? Ronit. Non कोण बॉलर?
Man of the match Sandesh Jadhav.
पहिला बॉल वाईट आहे ना? पहिला बॉल वाईट, दुसरा काय आलं?
3 धावा. ड्राईव्ह केला फिल्डर आज समोर, अडवला गेला बॉल. एकच धाव मिळेल. धावसंख्या 4. एक डॉट आलाय, 2 सिंगल, एक व्हाईट बॉल, एक नो बॉल. ड्राईव्ह केला पुन्हा एकदा, टॅप करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक तिथे बॉलला अडवतील. तत्पूर्वी आपण पाहतोय धावा संख्या 1 पूर्ण केली जाते. धावफलकावरती धावा 5. क्षेत्ररक्षक आहे, डायरेक्ट हिट होण्याची शक्यता जरूर होती तिथे, पण बॅटर पॉपिंग क्रीजमध्ये सेफली पोहोचला. सिंगलने धावसंख्या पुढे आपण पाहतो टोटल आता आली ती 6 या आकड्यावरती. 6 धावा, शेवटचा ball. DJ Mayank super Kings आणि त्यांच्या विरोधामध्ये HR 11, दोन संघ तुम्हाला पाहायला मिळतात. HR 11 आणि DJ Mayank super Kings या दोन संघांमध्ये मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. सामना क्रमांक दुसरा. पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर 8 धावांनी विजय मिळवला तो CBNCC या संघानं.
कोण आहे बॉलर?
बॉलर कोण आहे? प्रतीक बॉलिंग मार्कवरती प्रतीकला आपण पाहणार आहोत. सॉफ्ट खेळलाय, क्षेत्ररक्षक आहेत. प्रतीक मामा बॉलिंग मार्कवर. ड्राईव्ह केलाय, बॉलच बॅक, फिल्डर समोर, फिल्डर समोर, एकच धाव मिळेल. सिंगल सिंगलला प्राधान्य दिले जाणे नाही. अतिरिक्त धावांवरती मात्र कुठेतरी लगाम लावावा लागेल. अतिरिक्त धावा जर जास्त झाल्या तर यापूर्वीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं मॅच तिथे गमवावी लागली. गोलंदाजी आपण पाहतो, अचूक टप्प्यावरती होणं फार महत्वाचं आहे. यावेळेस देखील ते काय घडते पंचांचा इशारा आपण पाहूया. एकच धाव. नियम अंडरआर्म क्रिकेट म्हटलं आणि त्यात 1 to 4 format म्हटलं की नियम फार महत्वाचे आहेत. लहान लहान गोष्टी लक्षात येणं फार महत्वाचं असेल. ड्राईव्ह केला समोर क्षेत्ररक्षक, डायरेक्ट हिट नाही, क्लोज एन्काउंटर. 11ची गरज असताना ड्राईव्ह केला, समोर फिल्डर आहेत, एकच धाव. षटक क्रमांक दुसरं पूर्ण. दोन षटकाच्या समाप्तीनंतर 12 धावा धाव फलकावरती. 12 ऑन बोर्ड, 12 धावा. धावसंख्या 12 आपण पाहत आहोत. मराठा विभाग प्रीमियर लीग चौथं पर्व. ओ पुन्हा एकदा सिंगल. ब्लॅक पडदा जिथपर्यंत तुम्ही पाहतात संपूर्णपणे ब्लॅक पडद्यापर्यंत धाव एकच असणार आहे. समोर जर लाल पडद्याला बॉल लागला तर मात्र दोन धावा असेल. व्हाईट +1 म्हणजे दोन धावा. धावसंख्या दोन्ही पुढे आपण पाहतोय. टोटल आता 15, 15वर. याच गोष्टींचा मी उल्लेख केला की अतिरिक्त धावांवरती लगाम लावणं फार महत्वाचं असेल. बॅटची एज, क्रीज सोडली आणि मैदान देखील सोडावं लागेल. प्लेड ऑन, प्लेड ऑन आणि फलंदाज इथे बाद. बोल टाक बोल्ट.
राजा पैसे मागले पाहिजे.
बघा स्क्रीनवर पाहू शकाल, पुढे आले होते आणि बॅटची एज लागून थेट यष्टांवरती बॉल लागला. भरपूर पुढे स्टेप आउट करून निघले होते आणि तिथे मात्र आपण पाहतोय चेंडू डायरेक्टली यष्टांवरती आदळतोय. फलंदाज बाद होतोय इथे. धक्का क्रमांक पहिला आपण पाहतोय. 15 या आकड्यावरती नवीन फलंदाज ललित. नवीन ललित फलंदाज मैदानामध्ये येतात. स्टेप आउट केलंय, क्षेत्ररक्षक आहेत समोर, चेंडूला अडवतील.
शेड्यूल मोठा 48 मॅचेसचा टोटल 2 दिवसांमध्ये. सो आज 30 मॅचेस तरी कमीत कमी पूर्ण होणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर वेळ जास्त लागत असेल तर पंच आपण आवर्जून सांगा, इथून स्पीडअप करावं लागेल. ड्राईव्ह केलाय, समोर क्षेत्ररक्षक बॉल अडवत आहेत आणि धावसंख्या आपण पाहतो एकंदरीत 18 वरती.
म्हणून सर विचारत नाही आज. दोन बॉल बाकी असते.
ओ क्या बात है, ऑन साईडला क्षेत्ररक्षक आहेत आणि येस फलंदाज बाद. धावचीच्या स्वरूपामध्ये विकेट आपण पाहतोय. दुसऱ्या विकेटचं पतन होत असताना मैदानाच्या आतमध्ये दुसऱ्या गडीगारात 19 या धावसंख्येवर. धाव संपला पहिल्या डावाच्या समाप्तीनंतर धावा 19, टार्गेट 20 असणार आहे, लक्षात ठेवा. 20 धावांचं टार्गेट असेल.
थ्रो कोणी केला? थ्रो मामा तुम्ही थ्रो कोणी केला आता?
का
थ्रो
पेनल्टी कसली?
अरे स्टार्टिंगला सांगायचं असतं. मग ठीक आहे, तुमचा एक प्लेअर पुढे होईल का?
हा मग तुमचे 2 रन ऍड करतो आम्ही.
तुम्हाला 2 रन ऍड होईल, टार्गेट तेवढंच राहील, तुमचे 2 रन.
तुमचा स्कोरबोर्ड 2 ने चालू होईल. HR 11चा टार्गेट हे 2 ने चालू होईल, लक्षात ठेवा.
काय म्हणजे आपण
हा बोलला ना तर.
20चा टार्गेट आहे, लक्षात ठेवा.
नाही नाही नाही, 19 आहे, 19, 18 झाले, 18 झाले.
याच्यात 19 आलेत. चला 19चा टार्गेट असेल. धीरज मार खायला असेल मला.
सध्या मॅच नाही, मलाच नाही समजलं कधी झालं.
रनआउट होता ना लास्टचा. पेनल्टी त्यांनी. हा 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 18 18 आहे ना.
बॅट्समन चला प्लीज, बॅट्समन लवकर चला. आपण आता फक्त पंच हाताला पकडून हात घ्यायची खोटी राहिली आहे. 19चं टार्गेट असेल आणि HR 11चं स्कोरबोर्ड 2 ने सुरू होईल, लक्षात ठेवा. स्ट्रायकिंग एंडवरती मंगेश आणि नॉन स्ट्रायकिंग एंडवरती निलेशला आपण पाहणार आहोत. 2 धावांनी स्कोरबोर्ड सुरू झालेला आहे, लक्षात ठेवा. 19चा टार्गेट, 18 बॉल 17 करायचे आहेत.
18 बॉल 17. पहिलाच बॉल ऑन साईडला स्वीप केलाय, सिंगलने सुरुवात मंगेशच्या माध्यमातून आपण पाहतोय. धावफलकाचा श्रीगणेशा तर मॅच सुरू होण्यापूर्वी झालेला आहे. पुन्हा एकदा दिशा दिली आहे, फक्त चेंडूला अडवलं जात आहे. बॅटर पोहोचलेत, आणखीन एक धाव, धावसंख्या 2. 2 रन ऑन बोर्ड. 2 धावा जरूर धावफलकावरती आपण पाहतोय आणि 2 पॅनल्टीच्या. आणि इथे मात्र मिस्टेक झाली आहे, बॉलला अडवलंय का? सेफ आहे, एकच धाव. 5 धावा धावफलकावरती लागतात. 5. समोर येऊन ड्राईव्ह केलाय, no ball. Last call, dugout मधून कोणत्याही प्रकारे नो बॉल व्हाईट बॉलचा कॉल करू नका. नो बॉल +1 आपण पाहतो आणि इथे मात्र एकच धाव मिळेल. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू आपण पाहतोय. सिंगलने धावासंख्या पुढे सरसावली जाते. टोटल स्कोरबोर्ड वरती आपण पाहिली एकंदरीत 8 या आकड्यावरती धावफलक. 14 बॉल आणि 11ची गरज. आणि ते क्षेत्ररक्षक आहेत, क्षेत्ररक्षक आहेत तिथे चांगला झेल टिपताना आपण पाहतोय. पहिल्या विकेटचा पतन असताना 8 या धावसंख्येवरती लागणारा धक्का पहिला HR 11 ला. NTMM आणि चिन्मयी 11,
बॅट्समन कोण आहे?
NTMM आणि चिन्मयी 11 टॉससाठी या. त्यानंतर किमया पॅकर्स आणि महाकाल आपण देखील तयार राहायचंय. NTMM आणि चिन्मयी 11 कॅप्टन कुठे असाल तर आपण लगेचच टॉससाठी संपर्क साधायचा आहे. 12 बॉल 10ची गरज आहे.
9 झालेत ना? मी हे केलं, नाही नाही, दोनच रन दिले, 7 झाले ते 2 रन नाही केलं.
सोडून दिलाय, व्हाईट बॉलचा इशारा पंच करतात, अतिरिक्त धाव.
तू बोनस केला असं.
12 बॉल 9ची गरज असताना सॉफ्टवेअरने घेऊन काढलाय, रनआउटची संधी आणि नाही, गोलंदाज इथे मात्र चूक करतायत. बघा इथे मात्र एक चूक किती महाग ठरू शकते. ऍक्शन रिप्ले आपण पाहतोय. येस, डायरेक्ट हिट क्लोज होता. बघा डायरेक्ट हिट झाला असता तर मला वाटतं नीरज बॅटर आउट झाले असते. 11 बॉल 8, उलटा सुलटा हा एक रन मिळेल. काही केला रन थांबत नाहीयेत निकम सर. बघा धावांची गती कुठेच थांबत नाहीये. 10 बॉल 7ची गरज.
Hello hello.
10 चेंडू आणि 7 धावांची गरज. NTMM आणि चिन्मय 11 शेवटचा कॉल. यानंतर कोणत्याही प्रकारची वॉर्निंग किंवा कॉल दिला जाणार नाही. कंपल्सरी मॅच होण्यापूर्वी जर टॉस झाला नाही तर पॅनल्टीला तुम्हाला सामोरं जावं लागेल, या गोष्टीची नोंद घ्या. पुढे आलाय, क्रीज सोडली आहे, मैदान देखील सोडावं लागेल. विकेटचं पतन. यष्टीरक्षकाने भूमिका पार पाडली चांगली आणि धक्का क्रमांक मैदानाच्या आतमध्ये आपण पाहत आहोत लागतो तो दुसरा.
बॅट्समन कोण आलाय? गिरीश. काय नाही, 10 बी.
8 चेंडू आणि 6ची गरज. सॉफ्टने खेळलाय. ओ इथे आणखीन एक बॅक टू बॅक विकेट आपण पाहतोय. एका मागोमाग एक फलंदाज मात्र इथे बाद होत असताना धक्का तिसरा HR11ला. आता मात्र 6 धावांची गरज.
हॅलो, NTMMने टॉस जिंकून बॅटिंग घेतली आहे. पुढील सामना, पुढील NTMM.
NTMM won the toss, selected to bat first.
Batsman कोण आलाय?
6 बॉल 7ची गरज असेल लक्षात ठेवा. पहिल्या 12 बॉलमध्ये 13 बनल्यात, फक्त 17चा पाठलाग करताना आपण पाहतोय अक्षरशः इथे नाकी 9 येत आहेत HR11चा. त्यात 2 धावांची पॅनल्टी देखील आहे DJ Mayank super किंग्सला. तरी देखील 6 बॉल आता 6ची गरज आहे. 6 चेंडू आणि 6 धावांचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं या मॅचमध्ये. 6 बॉल 6चं इक्वेशन असं लक्षात ठेवा. मराठा विभाग प्रीमियर लीग, मराठा विभाग क्रिकेट क्लब MVCCच्या माध्यमातून MVPL स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. 6 बॉल 6 बॉलिंग मार्कवरती गोलंदाज बाबू, ज्या बाबूने एक फार सुंदर झेल टिपला, सोडून दिलाय.
बाबू.
+1 या 2 धावा असतील. व्हाईट +1 आपण पाहतोय. मोफतच्या 2 धावा मिळाल्यात, म्हणजे आता मात्र आपण पाहतोय येणारे 4 धावांची गरज आणि चेंडू शिल्लक असतील ते 6. 6 बॉल 4.
6 बॉलचा इक्वेशन सोडून दिलाय. आणखीन एक चूक दुष्काळ. 13वा नाही, आता 14वा महिना सुरू झालाय DJ Mayank super Kings साठी. 6 बॉल 3 आणि आता फक्त 2 धावांची गरज. 6 चेंडू आणि 2 धावांची गरज असेल.
मॅचला ही एक मॅच करशील का? कारण आता जो करणार आहे ना आतिश, त्याचीच मॅच आहे. त्यानंतर 2-3 मॅच रेस्ट घे पाहिजे.
6 बॉल 2ची गरज आहे. हो हो, इथे फसवलंय. आता मात्र योग्य टप्पा बघा, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न सागरचा राहिला. गरज नाहीये बघा, अगर सरळ बॅटने जर धावा बनत असतील तर मात्र काही वेगळं करण्याची गरज वाटत नाही.